नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत मोरपंख नेमकं कोणत्या दिशेला लावल्यामुळे धन बरकत येऊ लागेल. आपण आपल्या घरामध्ये मोरपंख लावत असतो, पण ते योग्य दिशेला लावलेलं असेल तरच शुभफळ देत असतं, अन्यथा देत नाही. वास्तुशास्त्रानुसार मोरपंख ठेवण्याची एक निश्चित जागा असते. जर योग्य ठिकाणी मोरपंख लावल्यामुळे आपल्या निश्चितच धनामध्ये वाढ होते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये मोरपंख असणे हे खूप शुभ मानले आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये मोरपंख असणे खूप शुभ मानले जाते. शास्त्रामध्ये मोरपंखाला सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. मोरपंख घरामध्ये लावल्यामुळे निश्चितच घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. मोरपंख अत्यंत चमत्कारिक असून घरातील वास्तुदोष दूर करण्यास सहाय्य करते. पण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये मोरपंख ठेवण्याचे नियम सांगितलेले आहेत, त्याचे पालन होणे हे गरजेचे असते. तर मंडळी, तसं पाहायला गेलं तर मोरपंखाचे अनेक फायदे आहेत, पण महत्त्वपूर्ण फायदा म्हणजे धनसंपत्तीला आकर्षित करण्याची शक्ती ही मोरपंखात असते. घरात पैशाच्या अडचणी आहेत तर घरामध्ये योग्य दिशेला मोरपंख लावावे, यामुळे निश्चितच धनामध्ये वाढ होते. ती योग्य दिशा कोणती आहे हे जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात किती मोरपंख असावे याचे सुद्धा नियम सांगितलेले आहे. प्राचीन ग्रंथानुसार मोरपंखाला चमत्कारिक यंत्र मानले गेले आहे. मोरपंखाचे आयुर्वेदिक सुद्धा खूप महत्त्व आहे. घरात मोरपंख ठेवल्यामुळे साप व विषारी जीव घरात प्रवेश करत नाहीत. भगवान श्रीकृष्णाने तर आपल्या मुकुटावर मोरपंख लावून त्यांना श्रेष्ठ असल्याचे प्रमाण दिले आहे. त्याचबरोबर शिवपुत्र कार्तिकेय यांचे वाहन सुद्धा मोर आहे. मोर सुखशांतीचे प्रतीक मानले जाते. माता लक्ष्मी धन समृद्धी देणारी देवी आहे. माता लक्ष्मीला सुद्धा मोरपंख ही अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर माता सरस्वतीला सुद्धा मोरपंख प्रिय आहे. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे. तर मंडळी, घरामध्ये बासुरीसोबत मोरपंख स्थापन केल्यामुळे घरातील वातावरण अत्यंत आनंदी, प्रेमळ व एकजुटीचं राहतं. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात कुठली अडचण आहे, कुठलं कष्ट आहे, घरातील लोकांची प्रगती होत नाही, नोकरी संबंधी समस्या आहेत, कुठलंही काम लवकर होत नाही, त्या कामात अडथळे येतात, तर वास्तुशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वारावर आतल्या बाजूनी गणपतीची प्रतिमा लावून दोन्ही बाजूला दोन मोरपंख लावावे. यामुळे घरातील सर्व अडचणी दूर होतात. किंवा मुख्य प्रवेशद्वार वास्तुशास्त्रानुसार नसेल तर मुख्य प्रवेशद्वारावर तीन मोरपंख लावावे.
मुलांचं मन अभ्यासात लागत नाही, मन चलबिचल आहे, मुलं एका जागी टिकून अभ्यास करत नाहीत, अभ्यास करताना झोप येते. तर माता सरस्वतीच्या फोटोच्या पुढे दोन मोरपंख ठेवून दुसऱ्या दिवशी ते मोरपंख पुस्तकात ठेवावे. यामुळे मुलांचं मन एकाग्र होतं व अभ्यासात लागतं व माता सरस्वतीचा आशीर्वाद मिळतो. तर राधाकृष्णाच्या फोटोसमोर दोन मोरपंख ठेवून सर्व इच्छा सांगावे. ते मोरपंख बेडरूममध्ये दक्षिण पूर्व दिशेला अवश्य लावलं पाहिजे. यामुळे पती पत्नीत प्रेम वाढतं. जर पैशासंबंधी कसलीही अडचण असेल, पैसे टिकत नाहीत, घरात पैसे येत नाहीत, पैसे बरकत येत नाहीत, तर घराच्या आग्नेय कोपऱ्यात दोन मोरपंख लावावे. यामुळे घरामध्ये पैसे बरकत येऊ लागतील, पैशासंबंधी अडचणी दूर होतील. हा उपाय नक्की करून बघा. तर मंडळी, कर्ज वाढलेलं आहे किंवा कोणापासून तुम्हाला त्रास आहे तर अशा वेळी एक मोरपंख मारुतीच्या मंदिरात घेऊन जावे. मारुतीच्या डाव्या पायाचा सिंदूर मोरपंखाला लावावे व ते मोरपंख घरातील दक्षिण दिशेला लावावे. यामुळे सर्व कष्ट दूर होतील. मनात कसलीही इच्छा आहे किंवा कोणती तरी एक इच्छा खूप दिवसापासून पूर्णच होत नाही किंवा कार्यात अडचणी येत आहेत, पती पत्नीत मतभेद होत आहेत, तर राधाकृष्णाच्या फोटोच्या समोर एक मोरपंख ठेवून सर्व इच्छा सांगावी. ते मोरपंख बेडरूममध्ये दक्षिण पूर्व दिशेला अवश्य लावलं पाहिजे. यामुळे पती पत्नीत प्रेम वाढतं. तर मंडळी, आपण मोरपंखाचे विविध फायदे पाहिलेले आहे. मोरपंख कोणत्या दिशेला लावल्यामुळे आपल्या भाग्यात वाढ होते, आपल्या धनात वाढ होते, तर असे मोरपंख आपण घरामध्ये जरूर लावावे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.